चला तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या जवाहर नवोदय विद्यालय, सैनिकी स्कूल तसेच स्कॉलरशिप या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आता आपण या अगोदर अठरा उतार्यापर्यंत व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपण एकोणावीसाव्या उतार्याचा त्या ठिकाणी व्हिडिओ बनवू. व्हिडिओ बनवत असताना आपण सुरुवातीला प्रश्न त्या ठिकाणी उतारा क्रमांक एकोणावीसचे या ठिकाणी पाहूया. चला तर आता आपण त्या ठिकाणी सुरुवातीला प्रश्न पाहून घेऊया. पहा, प्रश्न क्रमांक एक, प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? ए नावेने, बी पायी, सी घोड्याच्या पाठीवरून, डी बैलगाडीने. प्रश्न क्रमांक दोन, माणसाने पहिली नाव कश कशी निर्माण केली? ए पाण्यावरून लाकूड तरंगताना पाहून, बी प्राण्यांना पोहताना पाहून, सी लाकडाचे तुकडे एकत्र बांधून, डी झाडाचा बुंदा कोरून पोकळी करून. पाहता प्रश्न क्रमांक तीन, माणसाने झाडा झाडाचा बुंदा करून पोकळी निर्माण केली कारण त्याला ए गाडी बनवायची होती, बी चाक बनवायचे होते, सी नाव बनवायची होती, डी झोपडी बनवायची होती. पहा प्रश्न क्रमांक चार, पुढीलपैकी कोणता घटना प्रथम घडली? पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? ए माणसाने प्राण्यांना माणसाळवले, माणसाने चाकाचा शोध लावला, सी माणसाने गाडी बनवली, माणसाने नाव बनवली. पहा त्या ठिकाणी आता पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी कठीण या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? पहा आता प्रत्येक उतार्यामध्ये समानार्थी विरोधार्थी शब्द येतात, म्हणून आपण त्या ठिकाणी काय करायचे, आपला पाचवा प्रश्न काय सांगतोय, कठीण या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? पहा आता कठीण, अवघड, दुर्गम, सोपा आणि दुर्लभ. पहा आता आपण या ठिकाणी सर्व प्रश्न व्यवस्थितरित्या वाचून घेतलेले आहे. आता आपण त्या ठिकाणी उतारा पाहूयात. चला तर आता आपण या ठिकाणी उतारा वाचून घेऊया. पहा, प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायाशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. पहा पूर्वीच्या काळी ज्यावेळेस माणसं प्रवास करायचे त्यावेळेस गाड्या नव नव्हत्या. पहा अशा काळात विचार करणे कठीण आहे. त्याच्यापाशी ना घोडा ना उंट, अगदी बैलगाडी सुद्धा नव्हती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो खूप लांबवर प्रवास करी.
माणसाने चाकाचा शोध लावल्यानंतर गाडी आली असावी, पण चक्र आणि गाडी आधी माणूस प्रवासासाठी प्राण्याचा प्राण्यांना माणसाळवण्यास शिकवला असावा. कदाचित चाकाचा शोध लावण्यापूर्वी माणूस जलवाहतुकीचा उपयोग करीत असावा. अशी शक्यता आहे की पाण्यावर लाकूड तरंगताना पाहिले असावे आणि त्याला जलवाहतुकीची कल्पना सुचली. बहुधा त्याने एखादा झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून पाहिली पहिली नाव निर्माण केली. पहा, त्या ठिकाणी झाडाचा बुंधा कोरून काय केली मानवाने पहिली नाव त्या ठिकाणी तयार निर्माण केली. पहा, आता आपण त्या ठिकाणी उतारा वाचल्याच्या नंतर आपण आता प्रश्न सोडवूयात. चला तर आता आपण या ठिकाणी प्रश्न पाहूयात. पहा, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पाहायचा आहे, प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? पहा, आपण त्या ठिकाणी उतार्यामध्ये वाचले, सुरुवातीला माणूस हा पायी प्रवास करीत असे, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. चला तर पहा आता दुसरा प्रश्न, माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? पाण्यावर लाकूड तरंगत पाहून, प्राण्यांना पोहताना पाहून, लाकडाचे तुकडे एकत्र बांधून, झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून. पहा आता या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की माणसाने पहिली नाव म्हणजे झाडाचा बुंधा करून त्या ठिकाणी पोकळी निर्माण केलेली आहे, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर असणार आहे. पहा प्रश्न क्रमांक तीन, माणसाने झाडाचा बुंधा कोरून पोकळी निर्माण केली कारण त्याला गाडी बनवायची होती, चाक बनवायचे होते, सी गाडी नाव बनवायची होती, डी झोपडी बनवायची होती. पहा आता आपण या ठिकाणी पर्याय क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे, कारण त्यांना बुंदा करून काय बनवायची होती, नाव बनवायची होती, म्हणजे पर्याय क्रमांक आपलं या ठिकाणी सी हे उत्तर असणार आहे. चला तर आता आपण त्या ठिकाणी चौथा प्रश्न पाहूयात. पहा, पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? ए माणसाने प्राण्यां प्राण्यांना माणसाळवले, माणसाने चाकाचा शोध लावला, त्यानंतर माणसाने गाडी बनवली, माणसाने नाव बनवली. पहा या ठिकाणी काय, माणसाने प्राण्यांना पहिले माणसाळवलं, म्हणजे पर्याय क्रमांक एक मधली ही पहिली घटना घडली.
पहा, कठीण या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? पहा, प्रत्येक उतार्यामध्ये तुम्हाला एक समानार्थी किंवा विरोधार्थी प्रश्न विचारलाच जातो. म्हणजे या ठिकाणी कठीण या शब्दाचा विरोधार्थी अर्थ होत असतो सोपा. या ठिकाणी तुम्हाला नीट व्यवस्थित गोल करायचं आहे. चला तर आता आपण त्या ठिकाणी समोरचा उतारा पाहूया. पहा, आता त्या ठिकाणी उतारा आपण विसावा पाहण्याच्या अगोदर आपण त्या ठिकाणी उतारा वीसचे प्रश्न या ठिकाणी पाहू. पहा, कावळा कसा होता? ए हुशार, बी गर्विष्ठ, सी नम्र, डी मत्सरी. पहा, प्रश्न क्रमांक दोन, हंसाने वाक्य पूर्ण करायचं आपल्याला. कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले, प्रस्तावाला नकार दिला, सी प्रस्ताव स्वीकारला, डी प्रस्तावाची थट्टा केली. पहा, या ठिकाणी आता आपण तिसरा प्रश्न पाहूयात. कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी ए एकमेकाला साहाय्य करावे, बी उडण्याची शर्यत लावावी, डी बोटा बोटांवर दोघांनी बोटा बेटावरती दोघांनी एकत्र यावे जावे. पहा, डी सहलीला जावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आता आपण त्या ठिकाणी पाहू. हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती म्हणजे ए कावळ्याचे कौतुक होईल, बी हंसाचे कौतुक होईल, सी हंसाला काळा म्हटलं जाईल, डी हंसाला त्याची कीव येईल. पहा, या ठिकाणी आता आपण चार प्रश्न पाहिलेले, आता एक समोरचा पाचवा प्रश्न पाहू. पहा, आता पाचवा प्रश्न, कावळ्याला स्वतःचीच लाज वाटली या वाक्याचा काळ ए भविष्यकाळ, बी वर्तमान काळ, सी भूतकाळ आणि डी यापैकी नाही. चला तर आता आपण या ठिकाणी प्रश्न घेण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी उतारा या ठिकाणी व्यवस्थितरित्या वाचून घेऊ. पहा, सर्व हंसाचे कौतुक कौतुक करतात आणि मला काळा म्हणतात. मी हंसापेक्षा वेगाने उडू शकतो. मी त्याला आव्हान देऊन त्याचा पराभव करीन. मग लोक माझे कौतुक करतील आणि त्याचा अपमान करतील असा विचार करून कावळ्याने हंसाला आपल्याबरोबर समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बेटापर्यंत उडण्याचं आव्हान दिले. हंसाने या गोष्टीला नकार दिला, पण कावळ्याने हट्ट धरला म्हणून दोघेही आकाशात उडाले. सुरुवातीला खूपच वेगाने उडत कावळा हंसाच्या पुढे गेला. हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडत होता.
लवकरच कावळा थकला आणि पडू लागला. त्याची कीव येऊन हंसाने कावळ्याला आपल्या पंखावर घेतले आणि उडत उडत त्या बेटापर्यंत सुरक्षितपणे नेले. कावळ्याला स्वतःचीच लाज वाटू वाटली. पहा, आता या ठिकाणी आपण उतारा वाचला. उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी प्रश्न पाहायचे आहे. चला तर आपण आता पहा, कावळा कसा होता? हुशार, गर्विष्ठ, नम्र आणि मत्सरी. पहा, कावळा हा मत्सरी होता, म्हणजे या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक डी हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. म्हणून त्याला नीट व्यवस्थित काय करायचे, गोल करायचं आहे. पहा, या ठिकाणी आता हंसाने प्रश्न क्रमांक दोन, हंसाने रिकाम जागा वाक्य पूर्ण करा. एक, कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले, प्रस्तावाला नकार दिला, प्रस्ताव स्वीकारला, प्रस्तावाची थट्टा केली. पहा, या ठिकाणी काय, हंसाने प्रस्तावाला त्या ठिकाणी नकार दिला, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपल्या या ठिकाणचं उत्तर असणार आहे. म्हणून या ठिकाणी त्याला नीट व्यवस्थित गोल करायचं. पहा, आता तिसरा प्रश्न, कावळ्याने हंसाला सुचवले की ए एकमेकाला सहाय्य करावे, बी उडण्याची शर्यत लावावी, बेटावरती दोघांनी एकत्र यावे, सहलीला जावे. पहा, आता या ठिकाणी हं हंसाने कावळ्याने हंसाला सुचवले की आपण उडण्याची शर्यत लावावी, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर असणार आहे. याला तुम्ही नीट व्यवस्थित गोल करा. पहा, या ठिकाणी चौथा प्रश्न आपण पाहूयात. हंसाने हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती, म्हणजे कावळ्याचे कौतुक होईल, हंसाचे कौतुक होईल, त्यानंतर हंसाला काळा म्हटले जाईल, हंसाला त्याची कीव येईल. हंसा हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती, म्हणजे कावळ्याचे त्या ठिकाणी कौतुक होईल असं या ठिकाणी कावळ्याला वाटायचं, म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर असणार आहे. चला तर आता आपला पाचवा प्रश्न पाहू. कावळ्याच्या कावळ्याला सर्व स्वतःचीच लाज वाटली या वाक्याचा काळ ओळखायचा आता आपल्याला. पहा, या ठिकाणी काय, कावळ्याला स्वतःचीच लाज वाटू लागली, कारण तो भविष्यकाळ नाहीये, वर्तमान काळ नाहीये, तो आपला भूतकाळ होईल, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही पर्याय क्रमांक सी ला व्यवस्थित गोल करायचं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या D C D mission Navodaya या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.